शेतकरी आणि पूरग्रस्तांच्या मदतीसाठी गावातील महिलांनीच पुढाकार घेतला. पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी गावात दुर्गा महिला मंडळाने मुख्यमंत्री सहायता निधीसाठी मदत फेरी काढली. पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी गावात चला पुढे राहूया शेतकऱ्यांच्या मदतीसाठी या टॅगलाईन अंतर्गत आदर्श महिला दुर्गा मंडळाने शेतकरी आणि पूरग्रस्तांसाठी मदत उपक्रम राबविला. या मदत फेरीत गावातील महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. महिलांनी घराघरातून फिरून मुख्यमंत्री सहायता निधीसाठी निधी संकलन केले. या फेरीतून मिळालेला निधी शेतकरी आणि पूरग्रस्तांसाठी दिला जाणार आहे. स्थानिक ग्रामस्थांनी देखील या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेत आर्थिक मदतीत हातभार लावला. महिलांच्या पुढाकारामुळे गावकऱ्यांनी एकतेचा आदर्श घालून दिला. महिलांच्या सहभागाने राबविलेला हा उपक्रम समाजासाठी प्रेरणादायी ठरतो आहे. शेतकरी व पूरग्रस्तांच्या पाठीशी समाज उभा आहे हे दाखवून देणारा हा आगळावेगळा उपक्रम गावभर चर्चेचा विषय ठरत आहे.
नमस्कार, मी लता राजेश बेस, आदर्श दुर्गा महिला मंडळ शेंबाळ पिंपरीची सदस्य. आज आम्ही आमच्या आदर्श मंडळाद्वारे बळीराजासाठी एक छोटासा उपक्रम राबवला. आज आम्ही गावामध्ये प्रभात फेरी काढून त्यामध्ये बळीराजासाठी फूल नाही फुलाची पाकळी, एक हात बळीराजासाठी मदत हा उपक्रम राबवला. यासाठी आम्हाला बराचसा प्रतिसाद पूर्ण व्यापारी वर्ग इतरांचाही मिळाला. तसेच आमच्या मंडळातील पूर्ण सदस्यांनी पण आम्हाला सहकार्य केले आणि आम्ही 40 वर्षापासून असे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम करत येतो आणि यापुढेही आम्ही असेच उपक्रम करत राहणार.
नमस्कार, मी डॉक्टर अजित मदन चंदेल, राहणार शेंबाळपिंपरी. आज आमच्या गावामध्ये आदर्श महिला मंडळ या दुर्गा उत्सव समितीने गावामध्ये त्यांचा असा एक निर्णय झाला होता की मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये निधी जमा करायचा शेतकऱ्यांच्या ज्या दुष्काळ आता शेतकऱ्यांवर पावसामुळे अतिवृष्टी झाल्यामुळे जे दुष्काळ पडला तर त्या संदर्भात निधी जमा करून आपण मुख्यमंत्री सहायता निधीत जमा करावा आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद सगळ्यांनी सोबत एकत्र येऊन गावामधल्या लोकांनी दिला आणि याबद्दल मी दुर्गा मंडळाचा आभारी आहे. तसेच या ठिकाणी जो दुर्गा उत्सव झाला यात जसं की नेहमी कुठल्याही गावामध्ये जे उत्सव होतात या प्रकारचा कार्यक्रम जे या दुर्गा उत्सवाने घेतला असा कुठेही आजपर्यंत महाराष्ट्रात तरी नाही घडलेला. कारण स्वतः दुर्गा उत्सव समितीने हा उपक्रम करून एक आदर्श निर्माण केला सर्व महाराष्ट्रासमोर की आपण या अशा वेळेला अतिवृष्टीच्या काळामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये कसा निधी जमा करून देऊ शकतो आपण, हे एक त्याचं उत्तम उदाहरण आहे.
माननीय पोलीस अधीक्षक साहेब यवतमाळ कुमार चिंता सर यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत आदर्श दुर्गोत्सव मंडळ जिल्ह्यातील 3 आदर्श दुर्गोत्सव मंडळ जे निवडण्यात येणार आहे, त्या संकल्पनेतून आमचे शेंबाळपिंपरी पोलीस स्टेशन खंडाळा अंतर्गत शेंबाळपिंपरी गावचं आदर्श महिला मंडळ यांनी ऑपरेशन प्रस्थानला भरपूर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत त्यांनी विविध शासकीय योजना लोकांपर्यंत पोचाव्यासाठी वेगळे वेगळे कार्यक्रम, त्याच्यानंतर विविध जनउपयोगी अशा स्पर्धा आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आता जे शेतकऱ्यांचा जो दुष्काळामुळं जो शेतकऱ्यांची स्थिती आहे त्यासाठी हातभार लागावा म्हणून संपूर्ण गावातून निधीचे संकलन शेतकऱ्यांसाठी केलेले आहे, जे माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या सहायता निधीमध्ये ॲड करण्यात येणार आहे. त्यासाठी सर्व मंडळाचं आणि आमच्या शेंबाळपिंपरीवासियांचं सर्वांचं पोलीस स्टेशनच्या वतीने आणि पोलीस अधीक्षक साहेब यांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो.
शेंबाळ पिंपरीतील दुर्गा महिला मंडळाचा हा उपक्रम केवळ मदतीपुरता मर्यादित नसून समाजाला आदर्श देणारा ठरला आहे. महिलांनी घेतलेला हा पुढाकार शेतकरी आणि पूरग्रस्तांना दिलासा देणारा असून खरी सामाजिक बांधिलकी काय असते याचं उत्तम उदाहरण या उपक्रमातून दिसून आलंय.